नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण राजापूर येथे झालेल्या, राजापूर तालुक्यामधील सौंदळ येथे झालेल्या जागतिक बांबू दिनानिमित्तच्या कार्यक्रमाची माहिती घेणार आहोत. बांबू दिनाच्या निमित्ताने विविध ठिकाणी कार्यक्रम होत असतात, तर सौंदळमध्येही अशा कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. सुहास मोरे आणि वासुदेव घाग यांनी पुढाकार घेऊन हा जो कार्यक्रम केला. महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशन आणि राजापूरमधील बांबू शेतकरी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम झाला आणि अतिशय चांगला कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये शासकीय अधिकारी सहभागी झाले. पितांबरीचे गुंजन साळवी आणि अन्य अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना बांबू संदर्भात मार्गदर्शन केले, जे शेतकऱ्यांना उपयुक्त ठरेल असे होते. यामुळे राजापूर तालुक्यातील बांबू शेती आहेच, ते अधिक चांगल्या प्रमाणे वाढू लागेल.
पण आले तर त्यांना ती करायची आहे, प्रोत्साहन द्यायचं आहे. आणि एक आता बघा, सरकार आपल्या पाठीशी आहे, पितांबरीसारखा समूह पाठीशी आहे, काही लागलं तर मार्गदर्शनाला लोक आहेत आणि आपण एकत्र आलो तर असं मला वाटत नाही की आपण आता काही हे करू. बाकी मार्गदर्शनाच्या गोष्टी बऱ्याच वेळी बोलता येतील, करता येतील. जाती प्रजातीबद्दल पण सांगू, सरांनी सांगून झालेलं. फक्त मला एवढं सांगायचं आहे, गुंजनने जे आव्हान केलेलं की आपण एकत्र येऊ, की एकत्र आलं पाहिजे. घाग सर आहे, सुहास आहे आणि सगळेच आपण शेतकरी आहे. की घाग आणि सुहासचं नाव घेत असं नाही, प्रत्येकाचंच घेतो, सरपंच साहेब सगळ्यांचंच घेतो की आपण आता सगळे एक आहोत. सर अधिकारी गुण असतील, गुंजन उद्योग समूहाचं प्रतिनिधी म्हणून असेल, तर ते नसतं आपण सगळेजण आपण या बाबीसाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत, म्हणून असं काम करूया. आणि आपण जेव्हा असं काम करायला सुरू करू त्यावेळी काय फारशी अवघड नाही. आणि मला असं म्हणायचं आहे की आपण जेव्हा करायला काम सुरू करतो त्यावेळी समूह येत जातो. आणि आजचा दिवस ह्या अर्थाने म्हणत नाही मी तो जागतिक बांबू दिवस आहे, तर एक एक निमित्त लागतं. जसं आपण एक सण असतो, त्या सणाला एकत्र येतो, तर या निमित्ताने केले म्हणजे आपल्या पण आठवणीत राहील की आपण जागतिक बांबू दिवसा ज्या दिवशी होता त्या दिवशी आपण ही घटना केलेली आहे आणि इथून पुढे आपण जायचं. आणि गुंजन म्हणाल तसं ज्या 12 मिटिंगा घेऊ वर्षभरातल्या, त्याचा सार पुढच्या जागतिक बांबू दिवशी मांडू. आपण कुठेवर आलो, काय सुरुवात केली आणि काय काय आलं आणि आपण काय यशस्वी केलं. आणि सगळे एकत्र आल्यानंतर यशच मिळतं, अपयश कधी ते आधी शेतकऱ्यांचा जो जो लाभार्थी त्याचा विचार करून केली जाते. आता इथं सुद्धा अधिकाऱ्यांनी खूप सुंदर सांगितलं की बाबा आम्ही तुम्हाला मदत करू. म्हणजे मदत करण्या म्हणजे जेव्हा आपण एखादा माणूस म्हणतो मदत करू, तर तो आपल्याला सहानुभूती वाटते. आणि सहानुभूतीची भूमिका जेव्हा अधिकाऱ्यांची आपल्याकडे आहे तेव्हा आपण राजापूर तालुक्यामध्ये नवं काम करूया. आणि मलाही वैयक्तिकरित्या पण आवडेल की जेव्हा जेव्हा कधी तुम्ही बोलवाल तेव्हा येईल मी. मी येतच असतो आणि येण्यामध्ये काही मला संकोच नाही आहे. एखाद्या भागामध्ये काम चांगल्या पद्धतीने उभं राहिलं तर ती चांगलीच गोष्ट असते. दुसऱ्या भागातल्या लोकांना सुद्धा बघायला येतं आणि एकत्र आलो तर कुठलीही गोष्ट अवघड नाही. आपण आज काठी विकतो, काठी विकू, जास्त पुढे गेल्यानंतर पुढं विकू, पण एक संघ राहू.